आपल्यासोबत या ठिकाणी सरकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. काय सांगाल, काय तयारीने आपण पुढे जात आहे व आपले किती उमेदवार आपण या याच्यामध्ये दिलेले आहेत?
आमचे 25च्या 25 उमेदवार आहेत नगराध्यक्षासहित. आम्हाला या शहराचा विकास मागील काळामध्ये केलेला आहे. विकास आणि संसार कधीच संपत नसतो. या अहमदपूरला स्वच्छ शहर, पाण्याचा थोडा प्रश्न आहे, त्याच्यासाठी आम्ही 3 कोटी मंजूर केले आहेत. 100 बेडचं हॉस्पिटल आम्ही मंजूर केलं आहे. या शहरामध्ये गोरगरीब लोक राहतात, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायचं काम केलंय आणि राहिलेल्या भागामध्ये पाणी नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कबाल्याचा खूप मोठा प्रश्न होता, त्या भागातले आमचे डॉक्टर फुजेल जागीरदार नगरसेवक होते, त्यांनी खूप पाठपुरावा करून दादाच्या नेतृत्वाखाली कबाल्याचा प्रश्न मिटवलाय. अजूनही काही भागात कबाल्याचा प्रश्न राहिलेला आहे. ते सगळे प्रश्न मधून गोरगरीब लोकांना स्वतःच्या हक्काचं घर कसं देता येईल तो प्रयत्न करणार. या समोरच्या बाजूला नगरपालिकेची जागा आहे, कोर्टाने तशा प्रकारचे आदेश दिले. आम्हाला 15 कोटीची आवश्यकता आम्ही मागणी केली आहे. ते आल्यानंतर सुंदर एक शहरामध्ये या परिसरामध्ये इमारती नगरपालिकेच्या 2 तयार झाल्या, तिथेही 200 दुकानं तयार झाले, प्रशासकीय इमारत तयार झाल्या आणि शहरामध्ये हे सगळे ऑफिस झालेले आहेत. जनावरांचा अनिमल हजबंडरीचा दवाखाना झाला, समोर प्रशासकीय इमारत झाली आहे, तिकडे पोलीस स्टेशन झालं, पंचायत समितीचं सेपरेट 35-40 कोटीची इमारत झाली आहे. आणि भविष्याच्या काळामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज हा आमचा प्रस्ताव आहे आणि ते झाल्यावर पुन्हा गावाला स्वच्छ शहर आणि सुंदर शहर करणार आहोत. तरुणासाठी आम्हाला ई लायब्ररी करायची आहे, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये आम्हाला नवीन एक व्यवसाय या तालुक्यामध्ये आणून तरुणाला आणि महिलाला कामाला लावायचे आहे. अशा प्रकारचं
अहमदपूरमध्ये भाजप सोबत आपली युती नाहीये, काय कारण आहे त्याचं?
आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी केली होती. त्याच्यातले काही लोक आता उलट अमित भैया हा बीजेपीचा आहे, तर तो आमच्याकडे आलेला आहे. मध्ये काहीतरी 1-2 माणसं नवीन विघ्न संतुष्ट आल्यामुळं त्यांच्या सुरुवातीपासूनच डोक्यात होतं की युती होऊ देऊ नये, म्हणून त्यांच्या हट्टासापोटी युती झाली नाही. आणि गोरगरीब लोक घेऊन आम्ही या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पूर्ण पॅनल केलंय. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, मुस्लिम बांधवाला देखील आम्ही न्याय देण्याचं काम केलंय. 9 लोकांना उमेदवारी दिल्या, दलिताला, आरपीआयच्या लोकांना 3 लोकांना दिल्या आणि मराठ्याला देखील दिल्या, लिंगायताला दिल्या. जास्तीत जास्त बहुजन समाजाच्या लोकांना घेऊन आम्ही काम करणार आहोत.
विरोधकांचं तगडं आव्हान असणार आहे अशी चर्चा आहे अहमदपूरमध्ये, काय सांगाल?
बघा, कुणाला कमी समजायचं कारण नाही, कुणाला कमी समजायचं कारण नसतं. आपण उतरल्यावर पूर्ण तयारीशी उतरायचंच असतं. दुश्मन खूप आमचा गाफील आहे, साधा नाही, तो नाटक आता बरेच करतोय, मागील अनुभव आपण बघितलाय, पण लोकांनी ओळखलं त्यांना की हे नाटक आता विकासाचे नाटक नाही, क्षणिक काहीतरी भोंगार आहे, त्याच्यामुळे लोकांनी निर्णय घेतलेला आणि आताही घेतो.
आपल्यासोबत या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यांच्याही आपण भावना जाणून घेऊ. काय सांगाल, काय आव्हान असणार आहेत आपल्यासमोर?
आव्हान म्हणण्यापेक्षा या शहरामध्ये माननीय लोकनेते बाळासाहेब जाधव साहेब आणि माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासावरच ही निवडणूक आम्ही घेऊन जाणार आहोत. कारण माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांनी 11 वर्षामध्ये या शहरामध्ये जवळपास 300 कोटीचा निधी आणून विविध प्रशासकीय इमारती असेल, रोड असतील, नाले असतील इत्यादी केले आहेत. यापुढे त्यांचं ड्रेनेजचं एक प्रामुख्यानं मोठा प्रश्न आहे शहराला नाल्याचा, तो सोडवण्याचा त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सहकार मंत्र्यांच्या विकासाच्या आराखड्यावरच आम्ही निवडणूक लढवणार आहोत. मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.